बातमी आहे घोडेगाव येथून. आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचलित बी डी काळे महाविद्यालयातील वार्षिक पारितोषिक वितरण व युवक महोत्सव समारंभाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष तुकाराम नामदेव काळे हे होते. अध्यक्षीय मनोगतात त्यांनी पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. दिलीपराव वळसे पाटील आपल्या उद्घाटनपर भाषणात म्हणाले की, संगणक साक्षरतेनंतर आज विद्यार्थ्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता समजून घेणं गरजेचं आहे. हा तंत्रज्ञानातील झालेला बदल विद्यार्थी व समाजाने स्वीकारला पाहिजे. हा बदल समजून घेऊन विद्यार्थ्यांनी आयुष्यात यशस्वी झाले पाहिजे. तंत्रज्ञानाचा उपयोग उद्योग व व्यवसायासाठी झाला पाहिजे. पारंपरिक ज्ञान आता पुरे झाले आहे. पदव्युत्तर शिक्षण घेतलेले विद्यार्थी आज सामान्य दर्जाचे काम करत आहे, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना शिरूर लोकसभेचे प्रथम खासदार, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले की, महाविद्यालयाच्या युवक महोत्सवांमधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला जातो. उद्याची घडणारी पिढी महाविद्यालयातून घडत असते. सांस्कृतिक कार्यक्रमातील सहभागाशिवाय मानवी जीवन व्यवहारातील अनेक क्षेत्रातील आव्हाने स्वीकारण्याचे धाडस विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाले पाहिजे. केवळ डिग्री मिळवणे, नंतर नोकरी मिळवणे हा विद्यार्थ्यांचा अंतिम हेतू नसावा. झपाट्याने जग बदलत आहे. पन्नास वर्षांपूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती यात प्रचंड तफावत आहे. पुढील पन्नास वर्षातील विज्ञान आणि तंत्रज्ञानातील होणारे बदल समजून घेतले पाहिजे. बदलाला आपण सामोरे गेले पाहिजे. अभ्यासक्रमाच्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे. सांस्कृतिक क्षेत्रातही विद्यार्थ्यांना करिअरची उत्तम संधी आहे. सांस्कृतिक क्षेत्रात उत्तम करिअर करण्याचे स्वप्न विद्यार्थ्यांनी पाहिले पाहिजे. स्वप्न आणि ध्येयांना सीमा नसावी, मर्यादा नसावी, असे ते शेवटी म्हणाले. या प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून बोलताना पुणे येथील सुप्रसिद्ध कवी आणि गझलकार प्रदीप निफाडकर म्हणाले की, कविता आणि गझल यामधील नेमका फरक विद्यार्थ्यांनी समजून घेतला पाहिजे. विद्यार्थ्यांनी प्रत्येक क्षेत्रातील ज्ञान आत्मसात केले पाहिजे. विद्यार्थ्यांचे ज्ञान चौफेर असायला हवे. ज्ञान मिळवावे लागते, त्यासाठी अभ्यास करावा लागतो. विद्यार्थ्यांनी ज्ञानाचे कण गोळा केले पाहिजे. विद्यार्थी हे नम्र असले पाहिजे. गझलकार प्रदीप निफाडकर यांनी आपली ऐकावे नाही जगाचे व जागोजागी भेटत असते माझी मुलगी ही आपली लोकप्रिय गझल विद्यार्थ्यांसमोर सादर करून उपस्थितांना भावनिक केले. याप्रसंगी संस्था प्रतिनिधी म्हणून महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट मुकुंदराव काळे यांनी कला, क्रीडा, वक्तृत्व, वादविवाद, निबंधलेखन स्पर्धा, गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी इत्यादी क्षेत्रातील नैपुण्यप्राप्त विद्यार्थ्यांचे त्यांनी कौतुक केले. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट संजय आर्वीकर, कार्याध्यक्ष सुरेश शेठ भीमाजी शेठ काळे, खजिनदार सोमनाथ काळे, सचिव विश्वास काळे, समन्वय समितीचे चेअरमन राजेश काळे, संचालक अक्षय काळे, सभापती कैलास बुवा काळे, ज्येष्ठ मार्गदर्शक सखाराम पाटील काळे, डॉक्टर ताराचंद कराळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन निलेश थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर, सरपंच अश्विनी तिटकारे, उपसरपंच कपिल सोमवंशी, ग्रामपंचायत सदस्य सचिन काळोखे, ज्योती पानसरे, लखन घोडेकर, नंदा काळे, शुभांगी भागवत, ज्योत्स्ना डगळे, सरपंच मंजुषा बोराडे, उपप्राचार्य डॉक्टर बाळासाहेब गव्हाळे, मुख्याध्यापक Mary Flora D'Souza, Avinash Kalambe, advocate Gayatri Kale, advocate Manik Pokharkar, Ratnatai Gade, माजी सरपंच रुपाली झोडगे, क्रांती गाढवे, सुनील बानखेले, ज्योती घोडेकर, सुदाम काळे, विनोद कासार, दशरथ काळे, बाळासाहेब काळे, लक्ष्मण काळे, संतोष बोराडे, राजेंद्र काळे, महेंद्र काळे, प्रशांत काळे, मिलिंद काळे, विजय घोडेकर, महेश बोराडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महाविद्यालयातील गुणवत्ता प्राप्त कला, क्रीडा, वक्तृत्व, वादविवाद, निबंधलेखन, रांगोळी स्पर्धा, भीमाशंकर करंडक इत्यादी स्पर्धेतील गुणवान विद्यार्थी, खेळाडू, गुणवान शिक्षक, पीएच डी प्राप्त शिक्षक, नेटसेट, सी ए उत्तीर्ण विद्यार्थी इत्यादींचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मेडल, ट्रॉफी, प्रमाणपत्र, रोख रक्कम, शाल इत्यादी स्वरूपामध्ये पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम काळे यांनी करून दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व अहवाल वाचन प्राचार्य डॉक्टर ज्ञानेश्वर भालेकर यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर माणिक बोराडे, डॉक्टर पुरुषोत्तम काळे यांनी केले. सत्काराचे निवेदन अधीक्षक गणेश काळे यांनी केले. आभार प्राचार्य कैलास उमरे यांनी मानले.
दोनशे त्या ऐकवतो, मग माझी मुलगी ऐकवतो. कारण आपण ज्या उर्दू गझला ऐकलेल्या आहेत त्यामध्ये साधारणतः तो जो कोण शायर आहे तो आपली प्रेयसी पळवतो असाच दाखवला आहे, किंवा तो जो कोण मित्र आहे तो काय करतो, पाठीत खंजीर खूप असतो. पण खरंच असा असतो का? आपल्याकडे बघा, मॉन्टेसरी पासून ते कॉलेज संपेपर्यंत आपल्याला किती मित्र मिळतात. मित्र म्हणतो आम्ही, मी शेजारी पाजारी नातेवाईक यांची इच्छा नाही करत, मी फक्त मित्र. संपूर्ण आयुष्यात दिलीप वळसे पाटलांना किती मित्र असतील? एक शंभर असतील जास्तीत जास्त, कार्यकर्ते सोडा, पण शंभर मित्र असतील जास्तीत. शंभर मित्रातले दगा देणारे मित्र किती आहेत? दोन, तीन, चार, पाच. पंच्याण्णव चांगलेत ना. उर्दू शायरीमध्ये नेमकं ह्याच्यावर लिहिलं जात नाही चांगल्या मित्रांवर. म्हणून मी लिहिलं की मित्र कसा असतो. बघा, आमचे मित्र कसे आहेत, जसं दिलीप वळसे पाटलांचे शिवाजीरावांचे भांडणं होतात का? होतात ना, पण ते कसे मित्र आहेत? भांडून यार गेला मित्र भांडून गेला, मग भांडून यार गेला नाही रगेल तो. रगेल आहे ना, माणसं रगेल असतात, तशी नाहीयेत. मग कसे रे? भांडून यार गेला नाही रगेल तो, लक्षात चूक येता मागे वळेल तो. लक्षात चूक येता मागे वळेल तो. त्याच्या ऋणात माझे आयुष्य चालले, त्याच्या ऋणात माझे आयुष्य चालले, आभार मानले तर आता चिडेल तो. आभार मानले तर आता चिडेल. मोठी गझल आहे, फक्त तीन शेर ऐकवणार आहे. तिसरा शेवटचा शेर ऐका. भांडून यार गेला नाही रगेल तो, लक्षात चूक येता मागे वळेल तो, खांद्यावरून त्याच्या जाईन एकदा, खांद्यावरून त्याच्या जाईन एकदा, घ्या सावरून त्याला जेव्हा रडेल तो.
तालुका विद्याविकास मंडळ संचालित बीडी बीडी काळे महाविद्यालय युवक महोत्सव दोन हजार पंचवीस या वार्षिक स्नेहसंमेलनाला प्रमुख उपस्थिती असलेले आपणा सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्र महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि पुणे गृहनिर्माण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांचे आपण मंत्रमुग्ध करणारे भाषण ऐकले ते मराठीतील प्रसिद्ध गझलकार पत्रकार प्रदीप निफाडकर साहेब, तसेच माझे मार्गदर्शक सहकारी आदरणीय तारांजनजी कराळे साहेब असतील, निलेशजी थोरात असतील, सर्वच मान्यवर असतील, आदरणीय डॉक्टर वाल्हेकर सर, ग्रामस्थ, पत्रकार बंधू भगिनींनो, महाविद्यालय विद्यालयाच्या आवडीचा विषय म्हणजे स्नेहसंमेलन. आत्ताच आपण पारितोषिक वितरण पार पाडणार आहे. त्या विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करत असताना विद्यार्थ्यांच्या कला क्रीडा गुणांना वाव मिळावा यासाठी विविध स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना ज्यांना पारितोषिक मिळाले नाही त्यांनी निराश होऊ नये, स्पर्धेत हिरारीने भाग घ्यावा, त्यांना पारितोषिक नक्कीच मिळेल. शिक्षणविषयी आस्था असलेल्या घोडेगाव आणि पंचक्रोशीतील जाण जुन्या जाणत्या लोकांनी एकोणीसशे चौपन्न साली ही संस्था स्थापन केली. त्यामध्ये आदरणीय दत्तात्रय कृष्णाजी पाटील काळे असतील, आदरणीय दत्तूआबा काळे असतील, आदरणीय बीडी अण्णा काळे असतील, या ज्यांचे दिवंगत अध्यक्ष असतील, संचालक घोडेगाव व ग्रामपंचायतीचे सर्व आजी माजी सरपंच असतील, सदस्य असतील, संस्थेचे सदस्य यांच्या प्रती प्रथम मी कृतज्ञता व्यक्त करतो. आदरणीय नामदार साहेबांचे महाविद्यालय विद्यालयाच्या एकोणीसशे एकोणनव्वदपासून झालेल्या स्थापनेनंतर महाविद्यालयाकडे लक्ष आहे. त्यांनी आजपर्यंत महाविद्यालय आणि संस्थेला वेळोवेळी मदत केलेली आहे. यापुढे त्यांची कृपा आणि लोभ संस्थेस आणि महाविद्यालयास असावा, लाभावा ही अपेक्षा मी व्यक्त करतो. माननीय शिवाजीराव आढळराव पाटील माजी खासदार शिरूर यांच्या उपस्थितीमुळे आणि मार्गदर्शनाने आम्हाला आनंद आणि समाधान वाटले आहे. संस्थेच्या प्रगतीसाठी या दोन्ही मान्यवर लोकने लोकनेत्यांचे सहाय्य आणि मार्गदर्शन नेहमीच आम्हाला मिळेल असा विश्वास आम्हाला वाटतो. या कार्यक्रमाला महाराष्ट्र आणि मराठी साहित्यातील प्रसिद्ध गझलकार कवी प्रदीपजी निफाडकर यांची उपस्थिती लाभली. त्यांचे मंत्रमुग्ध आणि अंतर्मुख करणारे मार्गदर्शन भाषण आपण ऐकले. संस्थेचे प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक वर्ग आणि सर्वात महत्त्वाचे ते विद्यार्थी विद्यार्थिनी सर्वांच्या कृतीशील सहभागाने हा युवक महोत्सव दोन हजार पंचवीस हा यशस्वी होईल असा विश्वास आहे. विद्यार्थी मित्र व स्नेहसंमेलनात मौज मजा करा, परंतु त्यानंतर परीक्षा आहेत हेही लक्षात असू द्या. परीक्षेमध्ये चांगले यश मिळावे. सर्व विद्यार्थ्यांना मनापासून मनपूर्वक शुभेच्छा देतो. एवढे बोलून मी माझे अध्यक्षीय मनोगत थांबतो थांबवतो, आटोपते घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम करतायत, तर आपण सुद्धा तशा पद्धतीची स्वप्न पाहिली पाहिजे. मला विनंती या सगळ्या माझ्या आव्हान आहे माझ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना आणि मैत्रिणींना, तुम्ही स्वप्न पहा. जोपर्यंत आपल्याकडं स्वप्न आणि उद्दिष्ट नसेल तर आपण आयुष्यात काही करू शकणार नाही. मला मी माझ्या बाबतीत सांगेल, मी ज्या वेळेला डोक्यावर पाटी घेऊन भाजी विकत होतो त्यावेळेला मला वाटायचं की दिवसभर भाजी विकायची, संध्याकाळी रात्र शाळेत जायचं आणि मग कुठंतरी वाटायचं की नाही मी कुठेतरी एखाद्या कंपनीत कामाला लागलो पाहिजे. हे वजन डोक्यावर वाहण्यापेक्षा स्वतःची नोकरी त्याच्यामध्ये काहीतरी मोठं व्हावं असं मला वाटायचं. एका कंपनीत कामाला लागलो, शेठ होता त्याच्याकडे चार लोक, टायपिस्ट, शिपाई, क्लार्क, अकाउंटंट. त्याच्याकडे मी शिपाई म्हणून कामाला लागलो. त्याचं छोटंच ऑफिस होतं. मला वाटलं मी ह्या शेठसारखा मोठा झालो पाहिजे. माझं रोजचं लक्ष असायचं तो ज्या कंपनीचा मालक आहे तो कसा लोकांशी बोलतोय, त्याची वागण्याची चालू पद्धत कशी आहे, चालरीती कशी आहे. तशी स्वप्न मी पाहायला लागले. एक दिवस मी ह्याच्यासारखा मोठा होईल. कालांतरानं सगळ्या नोकऱ्या सोडल्या, व्यवसाय चालू केला अगदी तीन साडेतीन हजार रुपयावर. त्यावेळेला काही कालांतरानं मी त्या शेठपेक्षा मोठा झालो, त्याच्याहीपेक्षा मोठा झालो. त्याच्याकडे फियाट गाडी होती, माझ्याकडे त्याच्यापेक्षा चांगली गाडी, इम्पोर्टेड गाडी आली.
त्याच्याकडे चार लोक कामाला होतात, माझ्याकडे चाळीस लोक कामाला आहेत. मग मी माझ्या स्वप्नाची स्टेटस बदलली, स्थित्यंतर केलं की बाबा माझा आता चाळीस लोक कामाला आहेत, काहीतरी लाखो कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे, मला अजून मोठं व्हायला पाहिजे, माझं टार्गेट बदललं पाहिजे, माझं उद्दिष्ट बदललं पाहिजे. आणि मी ती बदलत गेलो, प्रत्येक वेळेला बदलत गेलो की ह्याच्यासारखा मोठा झाला पाहिजे, त्याच्यासारखा मोठा झाला पाहिजे, अशी स्वप्न करून आपल्याला त्या दृष्टीने आपल्या आयुष्याचा मार्गक्रमण करणं गरजेचं आहे. नाहीतर मिळाली नोकरी समाधानी, मिळाला काहीतरी जॉब देऊ, आयुष्यभर तेवढा जॉब करायचा आणि त्याच्यानंतर काही नाही, असं करून चालणार नाही. आज जे संशोधन होत आहे ते संशोधन करणारी लोक ध्येयवेडी असतात. आमच्या सगळ्या संगणक इंडस्ट्री किंवा सगळ्या आमच्या सेमी कंडक्टर इंडस्ट्रीमध्ये मी पाहिलं, आज आपल्या भारतातले लोक मायक्रोचिप, मायक्रो कंट्रोलर बनवणारी कंपनी जी मायक्रोचिप म्हणून जगामध्ये एक मोठी कंपनी आहे, तिथे एक महाराष्ट्रीयन माणूस येतात, ती कंपनी त्यानं चालवायला घेतली, विकत घेतली. आज नाही म्हटलं तरी चाळीस पन्नास हजार कोटी रुपयाचा टर्नओव्हर असेल ती कंपनी. त्याचा माणूस आज आपला भारतीय. अनेक भारतीय लोक सेमिक काय म्हणतात त्याला, तर सिलिकॉन व्हॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात कोण नोकरी करत आहे, कोण स्वतःचा धंदा करत आहे, कोणाचा व्यवसाय चालू आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या स्वप्नांना कुठंतरी सीमा नसावी, आपल्या ध्येय आणि उद्दिष्टांना सीमा नसावी. सरळ जग मोकळं आहे, आकाश मोकळं आहे, तुम्ही त्याचा फायदा घ्या. युवक महोत्सव हे चालूच राहील, पण आपलं करिअर, आपलं आयुष्य याचासुद्धा गांभीर्याने विचार करा. एवढंच या ठिकाणी मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जे पारितोषिक वितरण पारितोषिक प्राप्त केलेले विद्यार्थी आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि एका गोष्टीसाठी दिलगिरी व्यक्त करतो की तुम्हाला हा कार्यक्रम माझ्यामुळं रविवारी घ्यायला लागला आणि तुमची सुट्टी गेली. आज शनिवार आहे नाही का, उद्या कार्यक्रम आहे. आत्ता शिवाजीराव आढळराव पाटील ज्या विषयावर बोलले, I A, artificial intelligence म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता.
आपण त्या कॉम्प्युटरला आपल्या फोनमध्ये पण येतं ते, त्याला जर आपण विचारलं की शिवाजी महाराज कोण होते, तर अख्खा शिवाजी महाराजांचा इतिहास त्या कॉम्प्युटरवर त्या ठिकाणी येतो. आपण जरा एखाद्या कोर्टच्या केसबद्दल विचारलं, मला आत्ताच मुकुंद काळे सांगत होते की मी यायला एक प्रश्न विचारला, तर त्यांनी त्याचं उत्तर तर दिलंच, पण त्या केसच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात आजपर्यंत कुठल्या कुठल्या केसेस झाल्या त्या पण दिल्या. म्हणजे एकेकाळी आपण फक्त संगणक आणि संगणकाच्या साक्षरतेबद्दल बोलत होतो, आज त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होत चाललेले आहेत. मुलांनी हे ऐकलं पाहिजे काळजीपूर्वक. तुमच्या आयुष्यासाठी ज्याला आयुष्यात यशस्वी व्हायचंय त्यांनीच फक्त ऐका, बाकीच्यांनी नाही ऐकलं तरी चालेल. तर आता या ज्या डेव्हलपमेंट होत आहेत तंत्रज्ञानामध्ये, त्या तंत्रज्ञानाचा उपयोग हा फक्त लिहिण्यापुरता, वाचण्यापुरता, शिकण्यापुरता नाही आहे, तर त्याच्यामधून ॲसेट क्रिएशन होणार आहे. खरं तर मला आज दुसरा कार्यक्रम होता बारामतीला. बारामतीला हार्वर्ड विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र बारामती आणि आणखीन एक अमेरिकन संस्था यांच्या माध्यमातून त्यांनी ऊसावर प्रयोग केले आणि साधारणतः आपल्याकडं एका एकरात ऊस किती निघतो? एकर.
साठ टनावर जात नाही, शंभर तर विसरून जा,
हा, पण आता ऑफिस बंद असेल.
चाळीस पन्नास टनाच्या वरती ॲव्हरेज मिळत नाही.
ऑफिस चालू का बंद आहे आज?
अगदी खूप कष्ट करणारे शेतकरी असतील, काळजी घेणारे शेतकरी असतील तर त्यांना त्याचं चांगलं उत्पन्न मिळतं.
चालू या ते सोमवारी.
बारामतीला त्यांनी प्रयोग केला आणि तो आज म्हणजे गेले काही दिवस सगळेच बघतायत. आज त्याच्यावर एक कॉन्फरन्स होती, सकाळी दहा वाजल्यापासून तर दुपारी चार वाजेपर्यंत. पण आता तो मला शब्द दिला होता, मला जर माहीत असतं की शिवाजीराव आढळराव येणार आहेत तर मी इकडे न येता बारामतीला गेलो असतो. तुम्हाला मला हे सांगायचं आहे की एका एकरामध्ये त्यांनी एकशे चौपन्न टन ऊस उत्पादन केलं. चाळीस, पन्नास, साठ आणि एकशे चौपन्न. पाणी कमी, खतं कमी, खर्च कमी आणि तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे आपला जो मेंदू, हा जो मेंदू आहे हा मेंदू बाहेरून काम करतो. काल माझ्याकडे परवा अमेरिकेचे एक पाहुणे आले, ते म्हटले आमच्या घरात झाडू पोछा करायला कामगार नाहीत, आम्ही रो दोन रोबो घेतलेले आहेत आणि तेच सगळं हे काम करतात. ते म्हणले आम्ही एकाचं नाव ठेवलं कमला आणि दुसऱ्याचं नाव ठेवलं बायडेन. म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि उपाध्य उपाध्यक्षांची नावं काम करणाऱ्या यंत्राला दिली त्यांनी आणि त्याच्यामधून अमेरिकेमध्ये आपल्यासारखं नसतं, ज्यावेळेला कामाला घरी कोणी येतं त्याला तासाला पैसे द्यावे लागतात आणि तासाला नुसतं पैसे देऊन चालत नाही, आठवड्यातून पाचच दिवस काम करणार आणि दर आठवड्याला पगार रोख करावा लागतो. आता इतकी महागाई असताना ज्या वेळेला अशा प्रकारचं नव नव
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.